जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम फार्मसी कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजना म्हणजेच एन एस एस युनिटतर्फे थंडीच्या दिवसात गरजू व्यक्तींना मदतीचा हात पुढे करत उबदार चादरी म्हणजेच ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं आहे. जयसिंगपूर परिसरात वाढलेल्या थंडीचा कडाका अनुभवून स्वनिरीक्षणातून एन एस एस स्वयंसेवकांनी परिसरातील गरजू नागरिकांना थंडीच्या काळात कठीण काळात दिलासा मिळवून देण्यासाठी चादरींचं वितरण केलं. विद्यार्थ्यांनी समाजसेवेच्या या कार्यात विशेष उत्साह दाखवल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होतंय. डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टला एक सामाजिक आयाम आहे आणि त्याच भावनेतून ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदूम यांच्या प्रेरणेतून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शीतलकुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी हा उपक्रम राबवला. गरजू व्यक्तींना दिलासा देणारं हे काम कौतुकास्पद आहे. समाजसेवेचा हा उपक्रम भविष्यातही सुरू राहावा अशी अपेक्षा ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांनी व्यक्त केली आहे. या उपक्रमाचं कौतुक करून N S N N S N S S युनिटला शुभेच्छा दिल्या. या उपक्रमासाठी एन एस एस कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक प्रणाली प्रणील तोरसकर व विद्यार्थी प्रतिनिधी कुमारी सात कुमार सात्विक चव्हाण यांचं विशेष योगदान लाभलं. शैक्षणिक समन्वयक डॉक्टर सतीश किलजे, प्राध्यापक रामलिंग माळी, प्राध्यापक शुभम पाटील, प्राध्यापक प्रतीक उगारे, प्राध्यापक सौरव सामडोळे तसेच केदार खाडे, कुमार शिंदे, आदित्य मेंढेगिरी, धनंजय नरके, प्रथमेश जाधव, पार्थ काळबिरे, यश पाटील, जिशान मनेर या विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग घेतला. Marathi S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.